राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक चौदा एप्रिल रोजी बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या दरम्यान ते बुलढाणा शहरात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक व मेळावा आयोजित करण्यात आला आहे. महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शेगाव येथे मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र मुख्यमंत्र्यांचा हा दौरा काही तांत्रिक अडचणींमुळे पुढे ढकलण्यात आला आहे. आता मुख्यमंत्री चौदा एप्रिल रोजी बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. यावेळी ते अजिंठा रोडवरील हॉटेल निवांत येथे दुपारी एक वाजेच्या दरम्यान महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक, तर दुपारी दोन वाजता येथील ओंकार लॉन धाड नाका येथे महायुतीच्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात येणार आहे. सदर दोन्ही कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीला या बैठकीला सिंदखेड राजा विधान मतदारसंघाचे आमदार राजेंद्र शिंगणे, जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय रायमुलकर, खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर, बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड, चिखली मतदारसंघाचे आमदार सौ श्वेताताई महाले, आमदार वसंतराव खंडेलवाल, आमदार किरण सरनाईक, माजी खासदार सुखदेव नंदाजी काळे, माजी आमदार सर्वश्री भारतभाऊ बोंद्रे, चैनसुख संचेती, विजयराज शिंदे, तोताराम कायंदे, ध्रुपदराव सावळे, शशिकांत खेडेकर हे उपस्थित राहणार आहे. या बैठकीला बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीमध्ये समाविष्ट असलेले शिवसेना, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, पी रिपा व रयत क्रांती संघटना तसेच मित्रपक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.